आतुरतेने वाट पाहतो असे परमपूजनीय, आदरणीय, श्रद्धेय, प्रातस्मरणीय व्याकरणाचार्य, या सभेचे अध्यक्ष पूजनीय श्री बाबाजी काबरानगर बाबाजींना मी विनंती करतो, बाबा आपण प्रबोधनाला सुरुवात करावी. दंडवत प्रणाम.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं। श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं। श्री दत्तात्रेय महाराज की जय। श्री गोपाल कृष्ण भगवान की जय। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय। बंधूंनो, आपण या मंचाकडं अगदी कान लावून सर्व श्रुत करत आहात. तर या मंचावर असलेले सर्वच ईश्वरीचे साधनवंत आहेत. तेव्हा या सर्वच अधिकरणांचं मी अगदी थोडक्यात सांगतो की हे कार्याध्यक्ष असून नांदेड जिल्ह्याचे अध्यक्षही आहेत. म्हणजे कार्याध्यक्ष बी आहेत आणि अध्यक्ष बी आहेत. कारण नांदेड जिल्हा म्हणलं म्हणजे बरं जवळपास सगळंच तिकडला आलेला भाग आहे. हे जरी विदर्भात असेल तरी सर्व संपर्क नांदेड जिल्ह्याशीच येतो. आणि म्हणून असे आदरणीय श्रद्धेय आमचे रोही पिंपळगाव निवासी बाबाजी, हा शब्द मी वापरतो कारण हा एक विद्वत्तेचा प्रतीक आहे. आणि चिकाळा येथील आदरणीय श्रद्धेय महानुभाव, त्याचप्रमाणे आमचे मी ज्या रामखडकमध्ये राहतो त्याचं बीजारोपण करणारे, त्या रामखडकला खरोखरच आधी बीज पेरणारे आमचे निजामाबाद येथील निवासी महानुभाव, त्याचप्रमाणे आता एक दुसरे एक माझे लहानपणचे लय लाडके, म्हणजे लहानपणचे म्हणजे ते जवळजवळ 10-12 वर्षापासून त्यांना खूप मला नैसर्गिक प्रेम होतं, असे आमचे आदरणीय तेलंगणा निवासी कृष्णराज महानुभाव, कारण त्यांचा लय लाड केलेला आणि मला नैसर्गिक आवडत होते. <laughs> त्यांनाही माहिती आहे काय ऋणानुबंध असेल देव जाणे, खूप लाडके होते माझे ते. आणि आमच्या इकडं आमचे हे गांधारीचे महानुभाव, त्यानंतर पलीकडचे आमचे मोगाळीचे महानुभाव, आमच्या कामठ्या निवासी एक महानुभाव होते पण आता दिसत नाही ते. आणि त्याचप्रमाणे आणखीन काही हुकले सुकले त्यांची क्षमा मागून असे, आणि त्याचबरोबर माझ्या बंधू भगिनींनो, आता पहा, तुम्हाला या ठिकाणी जो दोन पदरी कार्यक्रम आहे, एक तर एक पदर आहे तो रोठाचा आणि त्याचं महत्त्व अगदी तुम्हाला 25-30 वर्षापासून सांगत आले आपले सगळे आचार्यगण. परंतु दुसरा जो पदर होता तो होता संन्यास दीक्षेचा आणि या विषयावर सगळ्यांनी खलबत केलं. आता अध्यक्ष म्हणून मी सगळ्याचा गोषवारा घ्यायला पाहिजे, पण आता गोषवारा घेत बसलं तर मग त्याची पुनरावृत्ती होईल, म्हणून मी काय करतो, थोडक्यात तुम्हाला अगदी अ आ पासून थोडंसं माहिती सांगतो, बुडात येतो एकदम जागेवर. कारण आता लय खूपच त्यांनी वृक्ष बहरवला, एवढा बहरवला की आंब्याचा मोहर काय येईल एवढं या सगळ्यांनी भुसून काढलं. आता मी काय सांगू, मग मी आपला साधा सुद्धा त्याचं अ आ पासून सुरुवात करतो. तर आपण संन्यास घेताना इथं पाहिलेलं आहे सुरुवातीलाच संन्यास प्रथमतः काय झालं, वेशभूषा बदलली, बरोबर आहे. ते मधलं काय असेल ते तुम्हाला माहिती आहे, त्या आचरणारालाच माहिती आहे, आचरित याचा धर्म नाही का. आणि ते पुढं काय करतील ते त्या जीवाला आणि त्या परमेश्वराला माहिती आहे. परंतु जे समोर दिसलं तेवढं फक्त मी सांगतो. समोर दिसलं, आता पहा हे समोर आले आई पहिल्या सुरुवात. आता सुरुवातीला यांचे कपडे काळे कुट्ट. समाजामध्ये आम्हाला उत्तर देताना नाकात दम येतो की तुम्ही मुस्लिम आहात का, पंचायतच आहे. आणि म्हणून अगदी अ आपासून सुरुवात करतो. तर वास्तविक परिस्थितीनं मनुष्य काहीतरी कुठेतरी कसा तरी बदल करतो. आमच्या स्वामीने सांगितलं कारू आणि तारू, जसं नरोवा कुंजरोवा तसं कारू वा तारू हे संस्कृत वाक्य आहे. तर कारू म्हणजे काम करणारे, तारू म्हणजे नावाडी. आता हा भाग संपला. परंतु पुढं आचार्याच्या काळात काय झाले, आपत्ती आली. आणि मग काय झालं की आमचे महंत परभणी निवासी दुधगावकर बाबा त्यांच्यासारखे झाले. ते का झाले तसे? वास्तविक संन्यासाचे व्हायला पाहिजे होते, परंतु लय हुशार, दैवराटीची कुशलता. हे भगवे कपडे करायचे नाही. का करायचे नाही? कारण ती अग्निपूजा आहे, वेदामध्ये अग्नीला महत्व आहे, म्हणून भगवाच ध्वज असतो, भगवेच कपडे असतात. पण आपण अग्नीची पूजाच करत नाहीत ना, मग काय करायचं? दैवराटीची कुशलता हळूच आमच्या दुधगावकर बाबासारखे कपडे झाले. <laughs> आणि मग ती एक आचार्यांनी केलं, अगदी बरोबर आहे. म्हणजे ह्या परंपरा आम्हाला सगळ्यांनाच मान्य आहेत, त्यात काही आम्हाला वाटत नाही. लोकांना वाटतं हे कसं ते कसं, पण आम्हाला तर काहीच वाटत नाही त्याच्याबद्दल. पण असो, हो हो अगदी बरोबर आहे. आणि कसं असतं, गावात राहायचं असलं की लय पंचायत पडते हो. खेड्यात शेतात राहणारला कोणी विचारणार नाही, पण गावात राहणारला मात्र समोर जावं लागतं प्रत्येक गोष्ट. धाड आली की पंचायत, सगळ्याला पंचायत. आणि म्हणून ह्या ज्या आमच्या वस्त्राच्या परंपरा, पण काळे कुट्ट का झाले? ते म्हणतात मुस्लिम. अहो मुस्लिम आतून रंगीबेरंगी असतात, बाहेरून काळे असतात. पहा लक्षात घ्या, वरचे कपडे काळे असतात, आतून साडी असते रंगीबेरंगी. महानुभाव तसे नाहीत, सगळेच काळे. मग आता सगळेच काळे काय भानगड काय? काळं काय वाईट आहे का? असं नाही. याच्या मागचे महानुभावाची दैवी फारच वेगळी.
महानुभावाने काय विचार केला, आता काय करायचं म्हणे, आता काय करायचं म्हणे, आपण संविधानाला कडे पाहायचं. संविधानाने काय केलं, जी जी न्याय प्रणाली आहे, पहा पंतप्रधानाची राज्यव्यवस्था वेगळी, न्याय प्रणाली ही एक वेगळीच व्यवस्था आहे. न्याय प्रणालीमध्ये काय करत असतात, न्याय देणारा जज किंवा सरकारी वकील पूर्ण अंगभर काळा कपडा घालतो. का घालतो की बाबांनो तुम्ही दोघं भांडायलेत, मला खरं काय ते याचं माहित नाही याचं माहित नाही, तुम्ही सांगायले दोघं जण, त्याच्या आधारे संविधान काय म्हणते ते मी न्याय देतो, बरोबर आहे, मी अंधारात आहे आणि म्हणून तो काळे कपडे आधी घालून घेतो. आमचे साधनवंत तेच सांगतात, बाबांनो शास्त्र आणि तो देव, हे शास्त्र काय सांगायले ते आम्ही सांगतो, आम्ही काय डोळ्याने देव पाहिलाच नाही, अनुभवला, अनुभूती घेतली, पण ती अनुभूती सांगता येत नसते ना. साखर गोड लागली, किती गोड लागली विचारलं तुम्हाला तर सांगता येईल का? तसं आहे, देव आमच्या साधनवंतांनी अनुभवला, परंतु तो देव दाखवा म्हणलं तर मग आता सांगितलं आम्ही अंधारात आहे, शास्त्र सांगायला आणि असं आहे, संपलं. म्हणजे हा एक मुख्य मुद्दा. आता प्रश्न येतो की आमच्या महंतांचाच आता समोर भिक्षा घेतली, त्यांची टोपी पाहिली की तुम्हाला आठवण, ही काय आहे, डोक्यात घालायचं हे काय आहे, याला काय म्हणतात शास्त्रात? तर याला शास्त्रामध्ये टोपरं म्हणतात. टोपरं, लहान लेकरू आता गेलं ते उठून, <laughs> इथं लहान लेकरू होतं, अगदी टोपरं आहे, म्हणजे असं इथून इथपर्यंत येते. आणि हे टोपरं होतं साधू लोकांचं कान, पावसाळा, ऊन वगैरे याच्यापासून निवाऱ्यासाठी हे टोपरं होतं. हे टोपरं घालण्याची परंपरा कुठून आली? तर ज्यावेळेस आमच्या सर्वज्ञांनी ज्योत धरण्याचा विडा उचलला त्यावेळेस आमच्या सर्वज्ञाजवळ फक्त कौपीन आणि कमरेला सुडा आणि डोक्याला कपडा एवढंच होतं. मग आता बाईसाबाई यांनी काय केलं की त्यांना आल्याला 5 वस्त्र दिले. 5 वस्त्रामध्ये टोपर, फुटा, दुटी, पडदणी, अंगी असे 5 वस्त्र दिले होते आणि म्हणून ते परंपरेत आलेले आहेत. आता टोपरं दिल्यानंतर अडचण झाली, आता हे धावतं जग, इथं सगळ्या वाहनाचा झाला बाजार, मग कानं उघडी ठेवायची वेळ आली, म्हणून टोपरं वर सरकवलं आम्ही. वर सरकवलं ते पुन्हा पुन्हा खाली यायला लागलं, म्हणून काय केलं, त्याचा जो घेर होता ना वर, तो घेर आम्ही खालूनच घेतला, म्हणजे आता जाणारच नाही. परंतु वरचं कापून टाकावा तर टोपरं मोडून जाईल, परंपरा तर आम्हाला राखायची आहे, म्हणून टोपरं बी मोडलं न पाहिजे, टोपराला टोपरं कायम, फक्त आम्ही घेर बदलला आणि त्याची झाली टोपी. आलं लक्षात? आता प्रश्न आला, महानुभाव लोक शेंडी ठेवत नाही, मुसलमान आहेत, आता पंचायत आहे किंवा आता सगळ्यासमोर दीक्षा देताना शेंडी कापली. हिंदू संस्कृतीमध्ये आद्य शंकराचार्य काय म्हणतात आधी ते पहा, कारण हे श्री चक्रधर स्वामीचं तत्वज्ञान आहे म्हणून हे शेंडी काढतात, हा भाग वेगळा. परंतु हिंदू संस्कृतीमध्ये आद्य शंकराचार्य ज्यांना श्रीदत्तात्रेयप्रभूचा वर होता, ते काय म्हणतात की जर संन्यास घ्यायचा असेल तर शिखासूत्र वपन, शेंडी आणि जानवं काढल्याशिवाय संन्यासच होत नाही. म्हणून शंकराचार्यांना शेंडी नव्हती नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे हे मुसलमान आहेत. आता मग तुमचा आद्य शंकराचार्य मुसलमान आहे का? माहितीच नाही. माहिती नसताना उचलली जीभ लावली टाळाला. तर असं होऊ नये म्हणून तुम्हाला शंकराचार्याचं चरित्र ते वाचा, म्हणजे कळेल की शेंडी कोणी काढायला सांगितली हिंदू संस्कृतीमध्ये. आणि म्हणून शेंडी पहिल्या सुरू कापल्या जाते, आधी संन्यास झाला. पहा कसा प्रकार आहे. आणि मग ही शेंडी कापली. मग आता जोगी कसा असतो, तो मुंडन केलेला चांगला असतो. म्हणून जोगी दोन प्रकारचे, ज्यांना शस्त्र मिळत नाही जंगलात राहतात ते जटा राखतात, आणि जे ज्यांना शस्त्र मिळालं ते केस ओपन करतात. महानुभाव परंपरेमध्ये सर्वज्ञांनी ही परंपरा घालून दिलेली आहे केस ओपन करण्याची. आणि आता पुढचं वस्त्र तुम्हाला माहिती आहे, महानुभावांचं मुख्य वस्त्र आहे कौपीन. आणि बाकी मग काळानुसार परिस्थितीनुसार वयाच्या अशक्ताला विधी नसतो त्याप्रमाणे काही, आणि आचारामध्ये प्रत्येकाला देवाने सवलत दिलेली आहे, बाबा थोडं तरी कर, थोडं तरी कर, उभा तरी राहा, त्याप्रमाणे मग बाकीचे बदल झालेले आहेत. आता प्रश्न असा आला की दीक्षा देत असताना अलंकार काढतात. आता आम्ही त्या बाईच्या पहिले इथं काकणच ठेवून आले. म्हटलं बाई हे काय, नाकात नथनीच ठेवून आली, हे काय, किंवा अंगठ्याच ठेवून आली, काय हो लिंगचिन्ह मुद्रा. मी म्हटलं कमीत कमी बाबा संन्यास घेईपर्यंत तरी एवढं तरी पालन करा. आता पुढे जे आचरेल त्याचा धर्म, विचारा त्याचा देव कोणत्या विधीने त्याला घेऊन जाईल हे तर काही मला माहीत नाही. कोणता एखादा विधी आचरला तर ते ईश्वराला पात्र होतील आणि आम्ही नुसते दोष काढत काढत आम्हीच मागे राहून जाऊ. म्हणून आपल्याला दोष घ्यायचे नाही. आणि लक्षात, दोष घेऊच नाहीत. दोष घ्यायचे असेल तर स्वतःचे घ्यावे, गुण घ्यायचे असेल तर मात्र पुढीलाचे घ्यावे. आणि गुण भरपूर आहेत, भरपूर आहेत, प्रत्येकाकडे गुण आहेत, पण गुण घेता आले पाहिजे. आणि म्हणून आमच्या संन्यास परंपरेमध्ये हा प्रकार आता तुमच्या समोर आलेला आहे की अलंकार आम्ही नष्ट केले. पण आता प्रश्न असा पडला की तुम्ही एकदा म्हणता दीक्षा घ्या, एकदा म्हणता संन्यास घ्या, एकदा म्हणतात अनुसरण करा. आता हा काय प्रकार? आता इथं आले तीन टप्पे, संन्यास, दीक्षा, अनुसरण, आणि शेवटी म्हणलं विधी घ्या. हे सगळं विधीत आणलं. देवाने म्हणलं विधी भावातीत व्हावे, संपलं. आता संन्यास, दीक्षा आणि विधी. आम्हाला कॉलेजमध्ये शिकणाऱ्याला दीक्षांत समारंभ माहिती आहे, दीक्षांत समारंभ नाही का? तर पहिले आपण संन्यास घेऊया का, की मंदिर ज्याच्यासाठी बांधल्या जातं, कशासाठी बांधल्या जातं? मंदिते अत्र इति मंदिर. इथं सगळं तुमचं बंद करा, संसारातल्या गोष्टी पायरीपाशीच टाकून द्या आणि अगदी निष्काम होऊन देवापाशी या आणि मग देव आठवा. पण होतंय उलट, आम्ही संसारातलं सगळं घेऊन येतो आणि देवापाशी मांडतो.
पण मंदिर म्हणजे काय? मंदिर ते अत्र इति मंदिर. इथं सगळं त्या पायरीच्या खाली तुमचं संसारातलं टाकून द्या, फक्त देव. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आणि म्हणून पहिला सुरू संन्यास. कशाचा? या संसारिक कर्माचा. आता संसारिक कर्माचा संन्यास का? वास्तविक पाहायला गेलं तर संसार करीत असताना तुम्हाला कोणीही आशीर्वाद द्यायला येत असतं का? कारण ब्राह्मण जो म्हणत असतो तो काय म्हणत असतो? सावधान सावधान सावधान, एकदा तीनदा पाचदा सातदा. तो तुम्हाला आशीर्वाद द्यायला येत नाही ना, सोयरे सुद्धा आशीर्वाद द्यायला येत नाही. पण आमची भोळी बावडी बा भाषा, या या सोयरे येऊन उपकृत करावे, आशीर्वाद द्यावं. पण आशीर्वाद कोणीच देत नाही. सर्व देतात वॉर्निंग, सावधान सावधान सावधान. ती कशी देतात वॉर्निंग? तर म्हणे तो एक श्लोक म्हणतो देवाचा आणि म्हणतो, बेट्या सावध, तू आता संसारात डुबकी घ्यायलास, न जाणू त्यातच डुबून मरशील. सावध सावध राहून हळूच संसाराचा गोडवा घे आणि उरलेलं आयुष्य देवाला दे. म्हणून आमच्या ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम या चार अवस्था होत्या. पण आता काय करावा, नातवंड पतवंड तर त्याच्या पुढच्याचं तोंड पाहायचंय आणि आणखी त्या संसारात डुबक्या घेतात, हा भाग वेगळा. परंतु सावधान, त्याला तो वॉर्निंग देत असतो ब्राह्मण, 1 2 3 वेळा. बरोबर आहे, तुम्हाला वॉर्निंगच दिली, आशीर्वाद नाही दिले. आणि साक्ष म्हणून अक्षदा, हा आहे उपपद तत्पुरुष समास, अक्षणा दीयते इति साक्ष. अक्षणा दीयते, कारण कोर्ट काय म्हणते, डोळ्यानं पाहणारी साक्ष पाहिजे, ऐकीव साक्ष नको. आणि म्हणून ते सोयरी धायरे काय म्हणतात, हे पहा तांदूळ टाकून तुला सावधान, आम्ही एवढी साक्ष दिली होती, ते बी सावधान म्हणूनच दिली. आणि म्हणून हे सोयऱ्याच्या ज्या अक्षदा पडतात त्या साक्षदा. आणि लक्षात, म्हणजे हे अशा प्रकारे रेखाटलेलं आहे. म्हणून तर रामदास स्वामी पळून गेले होते बाहुल्यावरून. अरे मला आशीर्वाद द्यायलेत का म्हणे, वॉर्निंग द्यायलेत म्हणे, ते गेले पळून. पण ते ज्याला उमजलं तोच पळतो, सगळे नाही पळत. हा, आणि म्हणून पहिल्या सुरू त्याचा त्याग. आता त्याग झाल्यानंतर पुढे काय? 12वी झाली पुढे काय, किंवा 10वी झाली पुढे काय, सायन्स, आर्ट, कॉमर्स वेगवेगळ्या लाईनी लागतात. आता काय करायचं मग? ज्याच्या झालं त्याचं रजिस्ट्रेशन पहिले. म्हणून आम्हाला पहिले दीक्षा म्हणजे संस्कार. दीक्षा म्हणजे काय? दीयते विमलम ज्ञानम क्षीयते कर्म वासना. पहा लक्षात घ्या, संन्यास त्याच्यात कसा आला? दीयते विमलम ज्ञानम क्षीयते कर्म वासना. कर्म वासना म्हणजे संसारिक वासना तुमची तिथं क्षीण झाली आणि आता तुम्हाला ज्ञान मिळणार.
ज्ञानाचे दोन प्रकार आहेत बरं का, लक्षात ठेवा. नाही ज्ञानेन सदृशं भवितुं विद्यते. हे ज्ञान परमेश्वरीय ज्ञान, निर्गुण ज्ञान. परंतु ज्ञान असं बी आहे, सुख संगे बध्नाति ज्ञान संगेन चानघ. म्हणजे सुखाचं बंधनाचं. आता बंधनकारक म्हणल्यानंतर ज्ञान कशाला घ्यायचं? परंतु ते ज्ञान त्रिगुणात्मक आहे की जे त्रैगुण्ये विषया वेदा निस्त्रैगुण्यो भव अर्जुन. वेद हे त्रिगुणात्मक आहे, तू निर्गुण हो. म्हणून सगुण ज्ञानाचा त्याग. आणि म्हणून म्हटलंय की सुख संगेन बध्नाती, सुखाची जेवढी तुम्ही धाव घेता, सुख मिळावं म्हणता, तेवढे तुम्ही बंधनात अडकता. आणि त्याचप्रमाणे ज्ञान ज्ञान ज्ञान, PhD, अमकी ढमकी, हे शिक्षण ते शिक्षण किंवा वेद पुराण वगैरे अभ्यास, हे सगळे बंधनाला कारण आहेत असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. आणि म्हणून तुम्हाला कोणतं ज्ञान पाहिजे? नाही ज्ञानेन सदृशम, निर्गुण ज्ञान, ते ज्ञान पाहिजे. आणि मग दीयते विमलम ज्ञानम क्षीयते कर्मवासना सा दीक्षा, ती दीक्षा. आता संस्कार, आता विद्यापीठात डिग्री मिळवल्यावर दीक्षांत, म्हणजे त्या संस्काराचा आता शेवट झाला, म्हणून दीक्षांत करतात. आम्ही दीक्षा नाही, आम्ही दीक्षांत करत नाही, आम्ही संस्कार. नंतर मग संस्कार झाल्यानंतर त्या ज्ञानाचं उतराई झाल्याशिवाय ज्ञान पूर्ण होत नसतंय. म्हणून ते ज्ञान की आचारात्मक ज्ञान, म्हणजे परिपूर्ण ज्ञान झालं. आधी विचारात्मक ज्ञान, नंतर आचारात्मक. म्हणून पुढे अनुसरण, कारण स्वामींनी सांगितले हे तुम्ही म्हणितले ते की ते अनुसरण. आणि अनुसरण जेव्हा होत असतं त्यावेळेस ते पूर्ण ज्ञान होत असतं. कोरड्या शब्दाचं ज्ञान आज प्राध्यापक बी खूप तत्वज्ञान सांगायला लागतात. अहो, सांगण्यात काहीच अर्थ नाही, त्याचं अनुकरण. आज आमच्या मंचावर बसलेले यांच्याजवळ अनुसरणाचा खूप मोठा एक प्रगंड अनुभव आणि प्रगल्भ असा त्यांचा अनुभूतीचा त्यांचा एक अनुभव आहे. म्हणून यांच्यावरी याच्यापेक्षा किती जरी पट तुम्ही PhD मिळवलेले असले तरी ते कामाचे नाही, कारण त्यांचा अनुकरणाचा थोडाही त्यांच्याकडे कण नसतो. म्हणून अनुकरणात्मक ज्ञान असल्यामुळे एरवी पाहा तुम्ही साधे कपडे घातले तुम्ही माझ्या पायावर डोकं ठेवता, आणि महाविद्यालयामध्ये सगळे तत्वज्ञान शिकवणारा प्राध्यापक जर समोर आला तर त्याला हातही जोडायचा कंटाळा येतो. त्याच्या पायात बूट असते, आपल्याला पाया पडू वाटत नाही. मग आता एवढं तत्वज्ञान असताना का पाया पडू वाटत नाही, का वेद निर्माण होत नाही? कारण ते ज्ञान ज्ञान नाही, फक्त काळ्या अक्षराचं ज्ञान असतं. आणि इथं म्हणजे कृतीत्मक ज्ञान आहे. म्हणून साधून म्हणून तुम्हाला वेशधारी महात्मा जरी असला, देवाने म्हटलं सो करा, सो, अहो नुसतं सो तर करा. आणि म्हणून हाच पूजनीय आहे, हेच आहे. आता राहिला प्रश्न, आता याच्यासोबतच दुसरे दोन पदर मी सांगितले होते उपहाराचे. आता उपहाराचे पदर, आता हे कसे थोडस विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वास्तविक उपहार दाखवायचा, उप आहार, उप आहार, उपाहार असा शब्द येतो. उपहार म्हणजे भेट होते, उपहार म्हणजे ताट. परंतु वास्तविक दोन साधन आहेत. चार साधनामध्ये दोन प्रकार आहेत. दोन आहेत जड, दोन आहेत चेतन.
आणि म्हणून अन्नदान हे चेतनाला करायचं असतं, जडाला नाही. देवाने म्हणलं इथं पुष्प एक पाहिजे, संपलं. पण आमची भावना अशी होती, तिथं विडा पैसे ठेवून त्या स्थानावर ठेवतो आम्ही. आपल्याला स्थानाला कमी लेखायचं नाही, पण त्याच्यापेक्षा चेतन साधन ज्येष्ठ आहे, श्रेष्ठ आहे. तिथं जर तेवढा विडा ठेवत असेल तर याच्यावर आणखीन जास्त तुम्ही द्यायला पाहिजे चेतन साधनाला. ते जड साधन आहे, परंतु आमचं होतं उलट. कारण काय होतं की तेही साधनच आहे, चारही साधनं चांगले आहेत, परंतु पुढच्या खांबाला सजवतात, मागच्या खांबाला नसतात सजवत. लक्षात घ्या, घर बांधलं ना चार खांबावरचं, पुढचे खांब आणि ते असतात चेतन साधन, वासनिक आणि भिक्षुक. म्हणून वासनिक आणि भिक्षुकाचं महत्व फार आहे. आता उपहार अन्नदान कुठं करायचं असतं? जडाच्या ठिकाणी का चेतनाच्या ठिकाणी? स्थान तर जड आहे, प्रसाद जड आहे. उपहार हा चेतनाच्या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून देवाने सांगितलं इथं पुष्प एक वाहा. परंतु आता आम्ही धूपही दाखवतो, देव काय वास घेतो का? मग हे काय प्रकार आहे, कशामध्ये बसतोय? तर आमचे आचार्य म्हणतात भावहीन तो दैवहीन. म्हणून हे भाव साधनामध्ये मोडत असते, उपहार दाखवणं वगैरे वगैरे वगैरे. आता ते घास दाखवा की न दाखवा त्यात काहीच हे नाही महत्व. महत्व हे आहे फक्त आमचा भाव आहे, देवा तू घ्यावं. तो भाव तुम्हाला कसा व्यक्त करायचा तो करा, परंतु मात्र भाव हा दुसऱ्या याच्यात मिक्स पाहिजे, नुसता भाव होत नाही. नुसत्या भावाने विश्वपर्यंत फळ जाते. तुम्हाला माहिती आहे की त्या याचं काय झालं होतं त्या नरसिंहाच्या वेळेस, की त्याला विश्वपर्यंत फळ मिळालं. प्रल्हादाचा भाव, तर भाव वर जात नाही, विश्वपर्यंत जात असतो. मग पण तो भाव प्रत्येक विधीमध्ये असायला पाहिजे, बस, स्वतंत्र साधन नाही ते. आणि म्हणून चेतनाच्या ठिकाणी तुम्हाला काय होईल ते करा आणि जडाच्या ठिकाणी भाव व्यक्त करा. भाव व्यक्त करणं महत्वाचं आहे. हा भाव साधन बरोबर असं. तर असा हा प्रकार आहे. म्हणजे हे दोन पदर मी सोबत घेऊन चालायलो, एक रोटाचा उपहार आणि दुसरं आमच्या दादांनी खूप मोठा त्याने भाव व्यक्त करून तुमच्या पुढे दाखवलेला आहे. रोटाचा उपहार सुरू करणं म्हणजे तुमच्या ठिकाणी भाव निर्माण केलेला आहे, चांगलंच आहे. आणि मी तुम्हाला जे सांगायला आलो हे या अर्थी की इथं दुसरा पदर आहे की संन्यास, हा एक महत्वाचा आहे. आणि म्हणून संन्यास, दीक्षा, अनुसरण विधी हे तीन पदर स्वतंत्र आहेत, पण ओळखू येत नाहीत. वेणीप्रमाणे एकात एक गुंतलेले आहे, ते वेणीप्रमाणे एकात एक गुंतलेले आहेत. आणि म्हणून हा तर माझं भान आहे माझ्याकडं की कारण कोणती गोष्ट मर्यादेच्या वर गेल्यानंतर चव राहत नसते. साखर साखर खाल्ली तोंड बेचव होत असते. म्हणून मी पटकन आधी मला मी सावध होऊन पाहिलं काय भानगड राहिली. तर पण असो, आता तुम्हाला मी थोडक्यात या सगळ्याचा गोषवारा सांगतो की ही जी दोन पदरं सुरू केली कोणी, आमचे दादा गोविंदराज दादा त्यांनी, तर या दोन पदराचंही महत्व किती आहे की आज एवढे साधन तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलात. आणि याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे, कोणता जीव कोण्या अधिकाराचा आहे तर मला काही सांगता येणार नाही. इथं मी सुद्धा आंधळा आहे, एखाद्या जीवाचं परमेश्वर स्वतःहून करून घेऊ शकतात आणि एखाद्या जीवाचं घेतच नाहीत. सारंग पंडिताचे 60 उपहार देवाने मनापासून नाही स्वीकारले. आणि महादाईसाला जाऊ नको जाऊ नको म्हणले तरी वाराणसीला गेली. बाई तिथे एक वेडस वेडस येईल, त्याला तो अन्न खाऊ घाल. अरे काय करायलेत काय देव? म्हणे बाई विश्वेश्वरी बोधिली. पुन्हा आणखीन वरून म्हणतात, म्हणजे त्या महादाईसाला घडवून मढवून भजन घालून तिला करवायला लावलं आणि स्वीकारलं बी. हे काय तो जीव आहे? तसं तुमच्यामध्ये कोणता जीव नसेल हे मी कशाहून सांगू शकतो? म्हणून कोण कमी आहे हे मी कधीच बोलू शकत नाही. आणि म्हणून बंधूंनो, आपण सगळे ईश्वरीचे लाडके साधनवंत आहात. आणि खरोखरच गोविंदराजदादांनी जो आपल्याला वसा दिला, कोणता? दोन पदराचा, एक तर अन्नदान आणि त्यामधून त्याने रोटाचा उपहार दाखवला आणि एक अनुसरण. तर या दोनला आपण किती जरी वाखाणलं तरी ती वाखाणणं कमीच होईल. म्हणून मी या ठिकाणी त्यांना फक्त शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्याला यश मिळावं आणि या आमच्या भावी पिढीचं अनुसरण सिद्धीला जावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि या आमच्या वर मंचवर असलेल्या अधिकरणांपुढं मी पुनश्च एकदा सर्वांसमोर हात जोडून दंडवत करतो आणि मी माझे येथे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद.
सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद बाबाजी. बाबांचं बोलणं म्हणजे आपल्याला ऐकतच राहावं वाटतं, कारण बाबांची पकड व्याकरणावर आहे, शब्दावर आहे. बाबांचं शब्दावर प्रभुत्व आहे. त्यामुळं बाबा कितीही बोलले तरी ऐकूच वाटतं. परंतु आपलं टाइम आता जेवणाचाही झालेला आहे. फक्त 3 मिनिटं. यानंतर आपल्या आभार प्रदर्शनासाठी आपले
इथे येऊन या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारून आपल्याला अतिशय प्रबोधन छान असं केलं असे जालनेकर बाबाजी यांचं मी आपल्या जालनापूरकर बाबाजी यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. दुसरे नांदेड जिल्ह्याचे जिल्हा.